साक्षात पांडुरंगाने जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना साक्षात्कार दिलेला डोंगर म्हणजे Bhamchandra Dongar. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, Gejage Family आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गेल्या वेळेस आपण भंडारा डोंगर आणि घोराडेश्वर डोंगर या डोंगराचा आपण जाऊन व्हिजिट केली होती. जगद्गुरू Sant Tukaram Maharaj हे मेनली तीन डोंगरावरती ध्यानासाठी येत होते. त्यातला तिसरा जो आहे तो आहे तो Bhamchandra Dongar, तो आपण आज पाहणार आहोत. तर चला जाऊयात आपण भामचंद्र डोंगराकडे. आपण पाहणार आहोत Bhamchandra Dongar. तर आपण ह्या बेस पॉईंटला आहे, म्हणजे सुरुवातीला आहे डोंगराच्या, आणि आपल्या या इकडे बॅक साईडला आपण गाडी पार्क केली. तर हे ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी सभा मंडप वगैरे बनवलेले आहे. आणि तुम्ही जे माझ्या पाठीमागे बघताय ते मारुती मंदिर आहे. आपल्या ट्रेकची आजची सुरुवात हे मारुतीरायाचे दर्शन घेऊन होणार आहे. तर चला आपण दर्शन घेऊयात आणि आपल्या ट्रेकला आज आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, फायनली आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. मारुतीरायाचं आपण दर्शन घेतले आणि प्रवासाला सुरुवात केली. एकदम शांतता, नीरव शांतता एकदम, नाही का, कोणताही चिटपाखरू सुद्धा आवाज करत नाही, एवढी एकदम शांतता आहे. जगद्गुरू Sant Tukaram Maharaj हे ध्यानासाठी शांत ठिकाणी त्यांना जावं लागायचं, नाही का. मग गाथा मंदिरापासून म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज जे देहूगाव आहे त्या देहूगावापासून जवळच Bhamchandra Dongar, भंडारा डोंगर आणि घोराडेश्वर डोंगर हे तीन डोंगर खूप जवळ असायचे आणि त्या ठिकाणी नीरव शांतता असायची. आणि त्या शांततेचा फायदा घेण्यासाठी जगद्गुरू Sant Tukaram Maharaj त्या ठिकाणी ध्यानासाठी जात असत. तर आपण याच्यापूर्वी दोन डोंगर पाहिलेत, एक म्हणजे भंडारा डोंगर आणि दुसरा म्हणजे घोराडेश्वर, आणि आज आपण तिसरा पाहणार तो आहे तो Bhamchandra Dongar. दोन दिवसापूर्वी इकडे भरपूर पाऊस झाला होता, त्यामुळे ह्या रस्त्याचं असं खच्चीकरण झालेलं आहे. हे बघा, रस्ता जो आहे पायवाट तो पूर्ण खचलेले. इथून आपल्याला अशा प्रकारे वरती स्ट्रेट इकडे जायचं आहे. अजून खूप वरती आहे पण एकदम शुकशुकाट आहे. चिमण्यांचा फक्त काव तुम्हाला चिवचिव ऐकू येत असेल, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा कोणताही आवाज या ठिकाणी येत नाही. डोंगराच्या अजून पायथ्याशी आहे, जवळच एम I D C वगैरे आहे, थोडा गाड्यांचा वगैरे आवाज येतोय, पण वरती एकदम शांत आहे.
कुठून आले?
हे धरून आला सनगाडी.
सणसवाडी, हडपसर, मग शिक्रापूर.
नाही, शिक्रापूर.
तर आज हे भेटलेत आपल्याला, आहेत आपल्याबरोबर. पहिल्या एक दहा मिनटं झालं वरती आलोय, पण कोणी नव्हतं नाही का. तर आज हे आहेत. पण एक दहा मिनिटाचा ट्रेक करून वरती आलोय आणि वरती आल्यानंतर ना बघा M I D C area वगैरे दिसतं नाही का. तो जो आहे तो भंडारा डोंगर आहे, त्याच्या मागे घोराडेश्वर आहे आणि आपण आलोय तर भामचंद्र डोंगरावरती आलोय. आपल्याबरोबर काही आलेत नाही का. आज रविवार असल्यामुळे सुट्टी आहे आणि बरेच लोक आलेत. तर आपण बघूयात, आपण वरती जायचंय, वरती पण बघण्यासाठी भरपूर काही आहे नाही का, ते आपण आज पाहूयात. तर हे बघा आज रविवार आहे त्यामुळे सुट्टी आहे. कुठून कुठून आलेत तुम्ही?
यवतमाळ.
शिंदेगाववरून.
शिंदेगाव.
हां,
तुम्ही?
यवतमाळ.
यवतमाळ. बघा खूप लांबून आलेत.
एक नागपूरचा आहे.
एक नागपूरचे आहेत. हा डोंगर आहे तो खूप रिअर, म्हणजे बऱ्याच जणांना माहित नाही नाही का. तिकडे भंडारा वगैरे आणि दुसरा आहे तो घोराडेश्वर बऱ्याच लोकांना माहित आहे, पण हा जो आहे तो थोडा आउटसाईडला आहे, तरी पण बरेच लोक येत असतात आपली संस्कृती जपण्यासाठी. त्याचबरोबर बौद्धकालीन लेणे पण आहेत वरती छान बघण्यासाठी, ते आपण आज आपण पाहूयात. तर हे आहेत आपल्याबरोबर आज. तर
नमस्कार.
एकदम जवळ आलो डोंगर काढायच्या, तुम्हाला बॅक साईडला डोंगर दिसत असेल, तिथे जायचं. आणि इथं या ठिकाणी लेण्या कोरल्यात आणि या ठिकाणी बघा हे काय माहित नाही, मे बी समाधी वगैरे असावं किंवा काहीतरी, पण इथं काही मेन्शन वगैरे केलेलं नाहीये. काही असू शकतं, पण हे खूप जुनं आहे, कारण याचं जे कंस्ट्रक्शन आहे, हा दगड वगैरे आहे तो खूप जुनं याच्यातला आहे नाही का. असं बांधकाम आता होत नाही. तर असं आपण आता वरती जाऊयात. तर मित्रांनो फायनली आपण एकदम वरती आलो, म्हणजे ज्या ठिकाणी लेण्यांची सुरुवात होते तर त्या ठिकाणी आलो आपण. ज्यावेळेस आपण पहिल्यांदाच आलो एंट्री केल्यानंतर, तर पहिल्यांदाच आपल्याला बघा इकडे एक टाकी दिसते आणि टाकीची अशी व्यवस्था केली बघा, वरून जे येणारं डोंगरातून येणारं जे पाणी झिरपून येणारं ते डायरेक्ट पाण्या टाकीमध्ये साचलं जाते. हे बघा टाकी आहे, खूप आतमध्ये ते दिसत नाही व्यवस्थित. तर ही टाकी आहे. हा टाकीच्या नंतर ना पुढे गेलं की भामचंद्र महाराज आहेत, त्यांचं मंदिर आहे तिथं पण, ते पण आपण बघूयात. तर समोर दिसते ते टाकी आहे, थोडी दगडात आहे त्यामुळे स्पष्ट दिसत नाही. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर बघा श्री भामचंद्र मंदिर आहे, श्री भामचंद्र भगवान मंदिर आहे. तर ते आपण आतमध्ये पाहूयात. सुरुवातीलाच या ठिकाणी बघा पाण्याची टाकी, हे मे बी पिण्याच्या पाण्याची असावी. याची पण जी व्यवस्था आहे ते वरून जे येणारे डोंगरातून झिरपून जे पाझरून जे येणारे पाणी आहे ते डायरेक्ट या टाकीमध्ये साठवलं जाते, हे साठले जाते. आतमध्ये एक गुफा आहे, ते आपण पाहूयात.
खूप शांतता आहे एकदम. एका पाषाणामध्ये काम केलेलं आहे हे सगळ्यांचं. गणपती महाराजांचे आहे, गणपती बाप्पा. इकडे दुसरे कोणते तरी देवी आहे. त्याचबरोबर वर पण काही कोरीव काम केलेलं आहे. आणि आतमध्ये शिव मंदिर आहे. वरचं बांधकाम पण बघा. या ठिकाणी श्रीराम लिहिलंय. आतमध्ये एक राहण्यासाठी खोली वगैरे आहे असं आहे शिवमंदिर. तर आता आपण या इथे एक गुफा पाहिली. या इथे इथून इकडं आल्यानंतर बघा, पहिल्यांदा पण सुरुवातीला एक पाण्याची टाकी आहे. आणि तिथून इकडे आल्यानंतर पण या ठिकाणी पण एक पाण्याची टाकी आहे, ते आपण पाहूयात. बघा, रचना पण खूप छान केली. वरती थोडं दिसतंय बघा, पाणी पडतंय. हे बघा, या ठिकाणी पण पाण्याची टाकी चांगली दहा बाय पाच फूट वगैरे असेल अंदाजे. आणि इथून इकडे मग नंतर ना आपण ते समोर जे दिसतंय झेंडा त्या ठिकाणी जायचंय. त्या ठिकाणी जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांची मूर्ती आहे कोरलेली, त्या आपण मूर्ती पाहूयात वरती जाऊन. बस. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी एक ना गुफा बघितली. त्याच्यानंतर पुढे पाण्याची टाकी आहे. आणि तिथं आल्यानंतर काही जे आहेत तिथले महाराज वगैरे ते तिथं हे करतात, विश्रांती करतात. त्यामुळे आतमधला व्हिडिओ काढला नाही. पण तिथून इकडे आल्यानंतर आपल्याला ना इकडे अजून वरती पण दोन गुफा आहेत, त्या गुफा बघायच्यात. इथून पुढे जाताना आपल्याला पायऱ्याचा वापर करायचा, स्टेपचा. थोडी वाट थोडी अवघड आहे, पण रेलिंग वगैरे आहे, त्यामुळे आपण सहज जाऊ शकतो. तर आपण आता जाऊयात वरती.
କୁଆଡେ ଗଲେ ସେ ପୁଣି ଡାକ।
इथून पुढं रेलिंग आहे आणि रेलिंगने जाताना थोडं सावकाश जावं लागते, कारण आताच पाऊस पडलाय आणि पायऱ्या थोड्या शॉर्ट आहेत, म्हणजे छोट्या आहेत नाही का. तर आपण रेलिंगच्या साहाय्याने जाऊयात. तर आपण ह्या रेलिंगच्या पायऱ्या चढून वरती आलोत. आल्यानंतर ना पुढे खूप छान दृश्य आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी हे भगीरथी कुंड आहे. त्या कुंडाचं दृश्य बघा, खूप छान आहे. एकदम वरून पाणी पडतंय झऱ्यासारखं, हो, मस्त आहे. हे नॅचरली आहे. आणि इकडे अजून एक आतमध्ये गुफा आहे, ते आपल्याला बघायचे. तर मित्रांनो, ही आहे या गुफेतील सर्वात सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती. ही जी गुफा आहे, अशाच गुफा आपण याच्यापूर्वी भंडारा डोंगर आणि घोराडेश्वर डोंगर या दोन्ही डोंगरावरती आपण पाहिलेल्या आहेत. पण सद्यस्थितीमध्ये या ठिकाणी काही देवांच्या मूर्ती आता पाहायला मिळतात. त्याचबरोबर असंही सांगितलं जातं की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी पंधरा दिवसाच्या तपश्चर्येनंतर साक्षात पांडुरंगांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना याच डोंगरावरती साक्षात्कार दिला. त्याचा अभंग पण खूप छान लिहिलेला आहे. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. तुम्ही जी पाहत आहात ती जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची मूर्ती आहे.
हा होता आपला भामचंद्र डोंगरावरती ब्लॉग. जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांना प्रत्यक्ष पांडुरंगाने जो साक्षात्कार दिला तो याच डोंगरावरती. तो डोंगर म्हणजे Bhamchandra Dongar. याच्यापूर्वी आपण भंडारा डोंगर, घोराडेश्वर डोंगर हे दोन्ही डोंगर बघितले. सांगायचं झालं तर जगद्गुरू Sant Tukaram Maharaj हे तीन डोंगरावरती ध्यानासाठी येत असत. त्यातला आपण आज एक कव्हर केला आणि याच्यापूर्वी दोन कव्हर केले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर आपण ज्या काही सातवाहन कालीन ज्या लेण्या आहेत त्या लेण्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आजची जी सर सद्य परिस्थिती काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you, bye.